नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मध्यरात्रीपासून मित्रांनो पावसाचा जोर हा राज्यामध्ये वाढताना पाहायला मिळतोय. आज मध्यरात्रीपासूनच मित्रांनो दहा जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पावसाला सुरुवात होणार आहे. त्यामध्ये अचानक वातावरण बदलल्यामुळे या ठिकाणी दहा जिल्ह्यामध्ये पुढील दोन ते तीन तासामध्ये व आज मध्यरात्री पावसाला सुरुवात होताना पाहायला मिळते. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण जाणून घेणार आहोत कोणते आहेत ते दहा जिल्हे. तत्पूर्वी मित्रांनो तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही करत मित्रांनो, आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील मित्रांनो नक्की करा. तर या ठिकाणी पुढील दोन ते तीन तासामध्ये व आज मध्यरात्री या ठिकाणी आपल्याला सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या ठिकाणी सुद्धा आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आज मध्यरात्री पाहायला मिळत आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण बघू शकता चिपळूण, खेड या भागामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच सातारा, कराड, वडूज, विटा, सांगली, कोल्हापूर, निपाणी या भागामध्ये देखील आपल्याला मित्रांनो मध्यरात्री मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही तुरळक भागामध्ये पाहायला मिळत आहे. तसेच पुणे जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता पाहायला मिळते मित्रांनो. पुणे, सासवड, राहू, बारामती, जेजुरी, दौंड या भागामध्ये देखील आपल्याला मित्रांनो तुरळक भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पुढील दोन ते तीन तासामध्ये व आज मध्यरात्री पाहायला मिळत आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो गोरेगाव, खोपोली, खेड, जुन्नर या ठिकाणी इगतपुरी, वाडा, नाशिक या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. इगतपुरी, राजूर, संगमनेर या भागामध्ये देखील आपल्याला मित्रांनो मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळत आहे. तसेच मालेगाव, चाळीसगाव, मनमाड, धुळे या ठिकाणी सुद्धा हवामान ढगाळ आहे, परंतु या ठिकाणी सुद्धा आपल्या तुरळक भागात हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. मित्रांनो मराठवाड्यामध्ये देखील नांदेड, हिंगोली, परभणी या जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर बीड, लातूर, धाराशिव या ठिकाणी सुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो विदर्भामध्ये देखील पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वाशिम, अकोला या भागामध्ये आपल्याला मित्रांनो विदर्भाच्या संपूर्ण भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा काही ठिकाणी पाहायला मिळतो, तर काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस हा विदर्भातील जिल्ह्यामध्ये पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा जर विचार केला मित्रांनो तर आज मध्यरात्रीपासूनच राज्यामध्ये पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. हाच जोर मित्रांनो एक जून पासून अधिकच आपल्याला वाढताना पाहायला मिळणार आहे व पाऊस हा संपूर्ण राज्य व्यापून टाकणार आहे. त्यामुळे मित्रांनो हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण हवामानाचे ताजे अपडेट लगेचच घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.